New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील कुडचेमळ्या शेजारी बाळनगर भागात बेकायदेशीरपणे दारू अड्डा सुरू होता. याबाबत भागातील महिलांनी वारंवार पोलीस ठाण्यात तक्रारी केल्या होत्या, तरी कारवाई होत नसल्यानं नागरिकांना त्रास होत होता. त्यामुळे भागातील महिलांनी आमदार राहुल आवाडे यांची भेट घेऊन तक्रार करूनही भागातील दारू अड्डा बंद होत नसल्यानं गाऱ्हाणं मांडलं. नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन आमदार आवाडे यांनी त्वरित पोलिसांना कारवाई करण्याबाबत कळवलं. शिवाजीनगर पोलिसांनी प्रत्यक्ष पाहणी करून त्या ठिकाणी दारू अड्डा नसल्याचं आमदारांना कळवलं. मात्र भागातील त्या दारू अड्ड्यामुळे नागरिकांना त्रास होत असल्याबाबत पुन्हा तक्रार आल्यानं आज आमदार आवाडे स्वतः त्या ठिकाणी पोहोचले. यावेळी बेकायदेशीरपणे दारू विक्री करणारा आणि मद्यपीही मिळून आले. आमदार आवाडे त्या दारू अड्ड्यावर पोहोचल्याची माहिती समजताच शिवाजीनगरचे पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. यावेळी सुट्टीवर आलेले सैनिक आणि भागातील नागरिकांनी अश्लील हावभाव आणि लज्जा उत्पन्न करणाऱ्या मद्यपींच्या वर्तनाचा पाढा वाचत कायमस्वरूपी अड्डा बंद करण्याची मागणी केली. यावेळी पोलिसांनी मद्याच्या बाटल्या, देशी दारूचं कॅन जप्त केलं. तर आमदार आवाडे यांनी तक्रार करूनही कारवाई होत नसल्यानं पोलिसांच्या गांधारी प्रवृत्तीबाबत मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करून अधिवेशनातही मुद्दा उपस्थित करण्याचा इशारा दिला. दरम्यान शहरात वाढती गुन्हेगारी, अवैध धंद्याबाबत तक्रार करूनही सदर रक्षणाय खलनिग्रहणाय ब्रीदवाक्य घेऊन कार्यरत असलेले पोलीस विभाग ढिम्मच आहेत. त्यामुळेच लोकप्रतिनिधींना पोलिसांची भूमिका बजवावी लागत असल्याचं बोललं जात असून पोलिसांच्या भूमिकेबाबत उलटसुलट चर्चा रंगली आहे.
आज लिंबू चौका परिसरामध्ये बाळनगर या एरियामध्ये एक गावठी दारू विक्री या ठिकाणी चालू होती. त्याची तक्रार माझ्याकडं या भागातल्या नागरिकांनी मला परवा दिवशी ऑफिसमध्ये येऊन दिली. त्या अनुषंगानं मी इथल्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी त्यांना मी फोन करून सांगितलं, त्यांनी कारवाई करतो म्हणून तेही त्याचा त्यांनी मला आश्वासित केलं, परंतु तिथं कारवाई झालेली दिसत नाही. परत माझ्याकडे सकाळी हाच विषय घेऊन बाळनगरातला हा गावठी दारूचा धंदा अजूनही चालू आहे आणि बंद झाला नाही. मी त्यासाठी स्वतः आलो. इथले स्थानिक सगळे कार्यकर्ते, नेते या परिसरातले सगळ्यांना ते सगळे माझ्या समावेश होते आणि आल्यानंतर इथं दारूचा अड्डा चालू होता, तिथं माणूस होता तो शंकर म्हणून, त्याच्या जो त्याची जागा आहे पडलेली शेड आहे तो त्या ठिकाणी होता. त्याला माहिती आहे तिथं चालू आहे. त्याची बायको जाऊन आणि त्याची मुलगी जाऊन बंद करा म्हणून पोलिसांच्याकडे तक्रार आहे, पण कारवाई काही झाली नव्हती. म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी उतरलो, बंद करायची भूमिका त्या ठिकाणी घेतली, पोलिसांना बोलवून घेतलं, दारूचा सगळा साठा त्यांच्या ताब्यात दिला, त्याच्याबरोबर कोयता सुद्धा होता.
कोयता होता, हत्यारा होती. त्या ह्याच्यावरती काय कमी जास्त झालं असतं तर फार अडचणी, म्हणजे इथल्या नागरिकांना त्रास आणि लोकांना त्रास होणं हे आपल्याला जम जमणार नाही. मी स्वतः फील्डवरचा कार्यकर्ता आहे. जिथं जिथं अशा पद्धतीचे बेकायदेशीर धंदे चालू असतील तर इचलकरंजीमध्ये मी चालू देणार.